नमस्कार. सर्वप्रथम गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. व आज आपण बघणार आहोत गणेश पत्रीचं महत्त्व, वृक्ष संवर्धन कसे करावे व त्याचे औषधी गुणधर्म काय काय आहेत, हे आपण पुढील पिढीपर्यंत पण नेऊन ठेवलं पाहिजे, जे आपल्या पूर्वजांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. पण मंडळी, आपण काय करतो आहोत, आजकाल जी गणपतीला किंवा गौरीला किंवा हरतालिकेला जी patri वाहतो ती जुडी आणतो, जुडीच्या जुडी तशीच वाहून देतो. आपल्या मनात हाही प्रश्न येत नाही की आपण ही patri का वाहतोय, याचा गुणधर्म काय आहे. तर आज मी ते समजवण्याचा आपणास प्रयत्न करणार आहे. चला तर, तसे तर मुद्गल पुराणामध्ये फक्त 4च पत्रींचा उल्लेख आढळतो, तो म्हणजे दुर्वा, मांदार, शमी व बेल. पण बाकी जे पुराण आहे त्याचा जर संदर्भ घेतला व अभ्यास केला तर जवळजवळ 30 एक पत्रींचा उल्लेख आढळतो. गणपतीला आवडतात त्या म्हणजे दुर्वा. दुर्वा ह्या आपल्या नेहमीच्या हिरव्या व पांढऱ्या रंगाच्या असतात. पांढऱ्या दुर्वांमध्ये औषधी गुणधर्म खूप जास्त असतात व या कशा कशावर उपयोगी पडतात, तर अंगात ताप असेल, दाह असेल तर याच्यावर याचा रस अतिशय गुणकारी आहे. आता पुढची वनस्पती मांदार म्हणजेच पांढरी रुई, याने हत्तीरोग व कुष्ठरोग बरा होतो. नंतर जी आहे ती शमी. शमीने अनेक पित्त, जुलाब, मूत्रपिंड, त्वचा रोग याचे आजार बरे होतात. नंतर येतं ते बेल. बेल जंत, अतिसार, उष्णता, आव, धडधड याच्यावर अतिशय उपयुक्त असं बेलाचा हा वृक्ष आहे. आता पुढची वनस्पती जी आहे ती आहे अर्जुन सादडा. ही हृदयविकार, हाडजोड, नंतर याचा उल्लेख तर आपल्याला मंडळी रामायणात सुद्धा बघायला मिळेल बरं का. आणि याच्यात कॅल्शियमचं प्रमाणही खूप जास्त प्रमाणात असतं. तर पिंपळ म्हणजेच बोधी वृक्ष, याचे पानं अतिशय पौष्टिक असतात व आरोग्यास अतिशय चांगले असतात. पिंपळाच्या पानांची राख आणि खडी साखर ही सुद्धा जर कालवून एकत्र घेतली तर यांनी छानपैकी झोप लागते. नंतर आहे ते देवदार, याचं लाकूड अतिशय मजबूत असतं. हे कफ, पडसे, संधिवात याच्यावर याच्या पानांचा रस अतिशय उपयुक्त असा आहे. पुढे येतं ते धोत्रा. धोत्रा हा काळ्या व पांढऱ्या रंगात असतो. अजून एक दोन प्रकार येतात धोत्र्यामध्ये, पण मंडळी धोत्रा अतिशय विषारी असतो पण उपयुक्त असतो. धोत्र्यापासून आफ्रोपिन नावाचं वेदनानाशक औषध हे बनवलं जातं. नंतर येतं ते विष्णुकांता किंवा ज्याला आपण शंखपुष्पी पण म्हणतो. हे बुद्धिवर्धक आहेच, ब्रेन टॉनिक आहे, मानसिक विकारांवर अतिशय उपयुक्त असं हे आहे. आता केवडा हा समुद्रकिनारी सापडतो व तो थायरॉइड या आजारावर अतिशय गुणकारी आहे. तसंच हादग्याचे पानं सुद्धा patri म्हणून वापरतात. हादग्याच्या फुलांची आपण भाजी सुद्धा करतो, हे सगळ्यांना माहितीच आहे.
मंडळी, नंतरची वनस्पती आहे ती माका. सगळ्यांना तर माहितीच आहे, माकाच्या पाण्याचा रस हा केसांकरता अतिशय उपयुक्त असतो. पण मंडळी, माक्याचे पानं हे मूत्रपिंड, कावीळ, त्वचारोग, विंचूदंश याच्यावर पण अतिशय प्रभावी आहे. तसंच पुढे जे आहे ते आहे बोर. बोर तर सगळ्यांना माहितीच आहे, खायला सगळ्यांना आवडतातच. पण जी हे बोरं असतात यांच्या बियांची पूड असते ना, ही पुटकुड्या किंवा आपल्या त्वचेकरता अतिशय चांगली. याची पावडर करून त्याचा लेप लावावा व हे याचे पानं हे डोळे जळजळणे किंवा तापावरील दाह याच्याकरता अतिशय उपयुक्त आहे. आता आघाडा ही अतिशय महत्त्वाची वनस्पती व गणपती बाप्पांच्या आवडीची वनस्पती आहे. ऋषी पंचमीला बऱ्याच महिला यांनी मुखमार्जन करतात. यांनी बरेच दंतरोग व मुखरोग हे हातोहात पळतात, बरे होतात. आघाडा ही वनस्पती यज्ञामध्ये समिधा म्हणून याचा वापर केला जातो. नंतर कफ, श्वसन मार्ग व दात दुखणे याच्यावर सुद्धा ही वनस्पती खूप उपयुक्त आहे. कन्हेर ही सुद्धा अनेक रंगांमध्ये उपलब्ध आहे. याचे पाने मुळे अतिशय औषधी आहेत व विषारी सुद्धा आहेत बरं का मंडळी. तर वातविकार, सर्प विषावर याचा अतिशय चांगला उपयोग होऊ शकतो. हे बऱ्याच जणांच्या बंगल्यांच्या बाजूला असतातच. तसंच मधुमालती हे सुद्धा बऱ्याच जणांच्या बंगल्यांमध्ये किंवा रस्त्यांच्या कडेला आपल्याला आढळून येतं. याला गुलाबी पांढऱ्या रंगांची फुले येतात, पण याचे पाने हे फुफ्फुसाचे विकार, त्वचा रोग व सांधेदुखी याच्यावर अतिशय उपयुक्त असे आहेत. आता तुळस स्थापना सर्वांना माहितीच आहे की 24 तास ऑक्सिजन बाहेर टाकते व सर्दी, कफ, श्वसनाचे कुठलेही आजार याच्यावर अतिशय गुणकारी आहे. आजकाल कॅन्सरमध्ये सुद्धा तुळशीच्या रसाचा उपयोग केला जातो. नंतरची वनस्पती आहे ती म्हणजे डोरली. याला काटे रिंगणे पण म्हणतात. याच्या पानावर काटे असतात, जांभळी फुले असतात. कफ, दमा, दात दुखणे किंवा त्वचा रोग, पोटातील विकार, मूत्ररोग याच्यावर डोरली अतिशय उपयुक्त अशी असते. तर मंडळी, अशा अनेक वनस्पती आहेत, पण ज्या अजून काही आहेत त्या मी तुम्हाला सांगते, त्या तुम्हाला माहितीच आहेत. तर एक उंबर खूप जास्त गणपतीला आवडतं. उंबराचे पानं हे patri म्हणून वापरावेत. नंतर कमळाचं सुद्धा patri म्हणून वापर करता येतो. मग येतं ते कमंडल, माळुंग, मालकांगोनी. नंतर आहे ते मारवा. मारवा ही सुवासिक वनस्पतींमध्ये मोडते. याने जखमा, भाजणे किंवा त्वचेवरील डाग याच्याकरता हे अतिशय उपयुक्त आहे. मारवा वनस्पती आजकाल कर्करोगांमध्ये सुद्धा वापरतात. नंतर डाळिंब. डाळिंब सुद्धा patri म्हणून वापरली जाते. डाळिंबाची पानं तर डाळिंबाची पानं हे जंत व काविळीवर अतिशय उपयुक्त आहेत. आता जाई म्हणजेच जास्मिन. आता ही जास्मिन म्हणजे जर तोंडामध्ये काही जखमा असतील किंवा अंगावर काही जखमा असतील तर याचा पाला बारीक करून लावला तर अतिशय उपयुक्त असतो. patri अनेक आहेत, त्यातल्या त्यात आपल्याला ज्या आवडतील किंवा आपल्या आजूबाजूला ज्या उपलब्ध असतील अशा 21 patri आपण गणपतीला वाहाव्यात. किंवा माझी आपणा सगळ्यांना एक विनंती आहे की आपल्या आजूबाजूला जर जागा असेल, बंगल्याभोवती जागा असेल, शेतावर जागा असेल तर तुम्ही किमान 3 तरी याच्यापैकी वनस्पती किंवा वृक्ष हे अवश्य लावावे, वृक्ष संवर्धन करावे व आयुर्वेदाचा औषधी गुणधर्मांचा उपयोग हा पुढील पिढीला कसा आपण त्याची माहिती देऊ शकू हे आवर्जून बघावे. तर मंडळी, कशी वाटली आपणास ही गणेश पत्रीची माहिती? आवडली असल्यास जरूर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा व कमेंट्समध्ये मी जर एखादी patri विसरली असेल तर जरूर कमेंट करा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया.